हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, अरे काट कुट वाट मंदी बोचती त्याला, रगत निघल तरी बी हसल शाबास त्याची, रगत निघल तरी बी हसल शाबास त्याची. तू चाल पुढं तुला रगाड्या भीती कशाची, परवा बी कुणाची.
खानापूर आटपाडी मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार माननीय सुहासभैया बाबर यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक खानापूर तालुका ग्रामसेवक पतसंस्था मर्यादित खानापूर विटा, श्री वसंतराव माळी चेअरमन, विस्तार अधिकारी खानापूर पंचायत समिती विटा, श्री राजाराम मदने व्हाईस चेअरमन तसेच सचिव व सदस्य मंडळ खानापूर विटा.
मोठी लढाई अन हत्याराच फुलावानी घाव बिखाई, गळ्यामंदी पडल त्याच्या.